जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे.
लई खुश होऊ नका, माहेरी जायला मला अजून एक तास बाकी आहे.
I love you.
Job करतोस का?
नाही.
अरे, मग तू माझा खर्च कसा उचलणार?
ते घरचे मला किराणा, भाजीपाला, दूध आणायला पाठवते, तर त्याच्यातलेच 10, 20, 30 उरलेले सेविंग करतो. सुनी, तू तोंडाने नीट बोला काय, मला सारखं सारखं शिव्या बिव्या द्यायच नाही, नीट राहतोडा.
देणार, काय करायचं ते करा.
काय करायचं ते करा का? थांब, तुझ्या बापालाच फोन लावतो.
लावा.
हॅलो सासरे बुवा, तुमची पोरगी मला सारखं शिव्या देते बघा. मग शिव्या खायची कामं करायची कशाला? का बघलेस रागानं?
पोट कसलं वाढलंय बघा, जरा कमी खात जावा की.
माझं सोड, तू किती सुकून गेलेस बघ. तू बी जरा पोटाला खात पीत जा.
मी खाते पण आणि पिते पण.
काय?
तुमचं डोकं खाते आणि तुमचं रक्त पिते.
काय झालं सुनी, एवढं काय अर्जंट बोलवलीस?
मला तुला एक चांगली बातमी सांगायचं आहे आणि एक वाईट बातमी सांगायचं आहे.
सांग.
मला तुझ्यासोबत ब्रेकअप करायचा आहे.
होय का? मग आता वाईट बातमी सांग.